नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विजय जल्लोषाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा जी आर रद्द केल्याबद्दल लोणावळ्यात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विजयी जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्रातील शाळेत लादलेल्या त्रिभाषा धोरणाविरोधात 5 जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठ्या आंदोलनाची हाक दिली होती. यानंतर महाराष्ट्र सरकारने राज्य सरकारने तातडीची पत्रकार परिषद घेऊन हा लादलेला जी आर रद्द केला. यामुळे मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय झाला आणि याच अनुषंगाने लोणावळ्यातील महाविकास आघाडी व लोणावळा शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने मिठाई वाटून तर फटाके वाजून प्रमाणात जल्लोष करण्यात आला. यावेळी काँग्रेस आहे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, शिवसेना पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश दादा गायकवाड, शिवसेना मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, माजी नगराध्यक्ष राजू गवळी, शिवसेना मावळ तालुका सल्लागार प्रमुख मारुती खोले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नासिरभाई शेख, मनसे अध्यक्ष निखिल भोसले, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख परेश बडेकर, मनसे प्रवक्ते अमित भोसले, मनसे उपाध्यक्ष दिनेश कालेकर, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष संतोष कचरे, रमेश दळवी या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी मनोगतातून आनंद व्यक्त केला व सर्व मराठी बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना शहर समन्वयक जयंत दळवी, मावळ तालुका युवा उपअधिकारी अक्षय साबळे, शहर सल्लागार राजा थरकुडे, विभाग प्रमुख कमर अन्सारी, उपविभाग प्रमुख रोमल फर्नांडिस, राम कोकरे, शाखा प्रमुख जितेंद्र ठोंबरे, धीरज घारे, सुमित भोसले, सुनील सोनवणे, मनसे संघटक अभिजित फाजगे, सुनील भोंडवे, प्रकाश पिंगळे, आकाश लोंढे, राजाभाऊ कोकरे, जुबेर मुल्ला, श्रेयस कांबळे, शुभम पवार, कैवल्य जोशी, किशोर साठे, आकाश सावंत, संतोष शेवले, सुभाष रेड्डी, नरेश महामुनी, विजय दांडेकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.